Market yard ते वडर कॉलनीकडे जाणाऱ्या मार्गावर कर्नाटकातील एकास लिफ्ट देण्याच्या बहाण्याने लुटणाऱ्या दोघांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले. या दोघांकडून मोटारसायकल, मोबाईल आणि रोख रकमेसह एकूण एकोणसाठ हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली. गणेश हनुमंत पवार आणि सुखदेव अशोक पवार असे अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. जावेद जमादार हा मंगळवारी दुपारच्या बाराच्या सुमारास मोटारसायकलवरून ते SANGLI मध्ये कामानिमित्त आला होता. काम आटोपून दुपारी पावणे तीनच्या सुमारास मार्केट यार्ड ते वडर कॉलनीकडे जाणाऱ्या रोडवरून ते निघाले होते. यावेळी अठरा ते पंचवीस वयोगटातील तरुण त्यांच्याजवळ आले. लिफ्ट देण्याच्या बहाण्याने दोघांनी त्यांना गाडीवरून घेऊन जात असताना जमादार यांना धमकी दाखवत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्यावेळी त्यांच्याकडील मोबाईल आणि पैसे काढून घेतले. या प्रकरणी जमादार यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित हे वडर कॉलनी येथे येणार आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा रचून संशयित दोघांना ताब्यात घेतले. यावेळी त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली. Bureau report, S B N Marathi, Vishrambag.